नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mega bharti या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर आजच्या सेशनला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्याही मुलांचे प्रॉब्लेम आहेत, सर्वांचे मेसेज येत आहेत की ते टेलिग्रामची लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समधली ती ओपन होत नाही आहे. तर लिंक बरोबरच आहे, आता बाकी विद्यार्थ्यांची तर होत आहे, पण काही विद्यार्थ्यांनाच प्रॉब्लेम येत आहे. तर त्याचं कारण मला तरी असं वाटतं आहे की तुमच्या मोबाईलात जे ब्राउझर आहे, डिफॉल्ट ब्राउझर, ते तुम्ही चेंज करून बघा. म्हणजे गुगल क्रोमवरती एक तर मग दुसऱ्या कुठल्या तरी ब्राउझरवरती ते ओपन करून बघा, त्यानंतर ते जॉईन होईल. एकतर मग सर्च मारा टेलिग्रामवरती mega bharti 2019 आणि आपल्या चॅनलचा लोगो, या यूट्यूब चॅनलचा जो लोगो आहे तोच टेलिग्राम चॅनलचा पण आहे. म्हणजेच चॅनलचं नाव कसं ओळखायचं आहे, आता मार्केटमध्ये आपल्या टेलिग्रामवरती भरपूर मेगा भरतीचे चॅनल आहेत, पण त्यानुसार तुम्हाला ते ओळखायचं आहे आणि जॉईन करायचं आहे. त्यातली जी नोट्स आहे ती डाउनलोड करायची आणि त्यानंतर ती वाचायची. ती एका दिवसामध्ये पूर्ण होईल तुमच्याकडून वाचणं. मराठीमधले जेही काही डाऊट असतील ते पूर्ण तिथे क्लिअर होतील. हां, तर आज संध्याकाळपर्यंत एक तर मग उद्या सकाळी मी जो मराठीचा व्हिडिओ बनवलेला आहे तो तुम्हाला मिळेल. तर मराठीमध्ये जे 40 मार्काचं जे आहे इम्पॉर्टंट टॉपिक ते मी त्या व्हिडिओमध्ये पूर्ण कव्हर केलेले आहे. तर आजचं जे आपलं सेशन आहे, जे आपले 15 इडियम अँड फ्रेजेस झाले होते, त्यातले जे राहिलेले होते 50, तुम्हाला सांगितलं होतं मी 50 ज्या इडियम आहेत महत्त्वाच्या, ज्या रिपीटेड दरवर्षी होतात त्या मी घेणार आहे. तर त्यातला हा जो राहिलेला पार्ट आहे तो आपण कंटिन्यू करू, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जे इंग्लिशमधले 10 ते 12 मार्क जे आहे ते मिळवता येतील. तर चला तर सेशनला सुरुवात करूया. बघा, तर आजची पहिली फ्रेज काय आहे, क्रॉसवर्ड. क्रॉसवर्ड काय आहे, म्हणजे एकमेकासमोर जर आपण उभे असलो तर एकमेकाला क्रॉस करत असू म्हणजेच काय होते, बहस करणं, बाचाबाची, एकमेकाविरुद्ध बोलणे, यालाच काय म्हणतात, क्रॉसवर्ड. त्याला जर इंग्लिशमध्ये काय म्हणतात, डिसॲग्री. त्याचा जो अर्थ आहे इंग्लिशमधला काय आहे, डिसॲग्री. त्यानंतरची जी फ्रेज आहे ते बघा आता, ग्रीस एनिबडी पाम, म्हणजेच लाच किंवा घुस. जे आपण एखादं काम करण्याकरता एखाद्या ऑफिसरला देतो, एक तर मग कुठल्या तरी सरकारी माणसाला लाच दिल्याशिवाय कुठलं काम होत नाही. पण या गव्हर्नमेंटनी ते सर्व जे भ्रष्टाचार आहे, भ्रष्टाचारमुक्त भारत ही योजना चालवलेली आहे. त्यामुळे आपला जो भारत आहे तो प्रगतीवर आहे. तुम्ही पण कोणाला लाच देऊ नका.
त्याचा अर्थ काय होतो? To give bribe. He phrase फार महत्त्वाची आहे, बऱ्याच एक्झाममध्ये विचारलेली आहे, त्यामुळे या फ्रेजकडे लक्ष देऊन बघा. त्यानंतरची फ्रेज आहे कॅच रेड हँडेड. आता या फ्रेजशीच निगडीत हे पण आहे, कॅच रेड हँडेड म्हणजेच काय होते? रंगेहात पकडणे. एखाद्या चोराला किंवा आपण रस्त्यावर जर पकडलं चोरी करता वेळेस तर काय म्हणू? रंगेहात पकडले मी त्याला. त्याचा अर्थ होतो at the time of committing crime. इंग्लिशमधला जो अर्थ आहे त्याचा तो बघू शकता तुम्ही. त्यानंतरची जी फ्रेज आहे ते पण महत्त्वाचीच आहे. ह्या फ्रेज हे एक बऱ्याच वेळा एक्झाममध्ये आलेली आहे, त्यामुळे याच्याकडे दुर्लक्ष करू नका तुम्ही. Face the music, star mark करून ठेवा या फ्रेजला, या एक्झाममध्ये येऊ शकते. फेस the music म्हणजे याचा अर्थ काय होतो? फेस करणे, कशाला? म्युझिकला. म्हणजे परिणाम, एखाद्या गोष्टीचे काही वाईट परिणाम असतात ते आपल्याला स्वतःच भोगतावं लागतात, म्हणजेच ते परिणाम भोगणे. त्याचा इंग्लिशमधला काय अर्थ आहे? फेस the unpleasant consequences, म्हणजे जे परिणाम आहेत ते आपल्याला स्वतःलाच भोगावं लागतील, वाईट परिणाम जे होतात ते. तर काही नेक्स्ट ज्या आहे फ्रेजेस त्या बघू आता. हां, तर बघा तर मित्रांनो, या नेक्स्ट फ्रेजेस ज्या आहेत त्या बघू. नेक्स्ट फ्रेज आहे अ क्लोज शेव. आता बघा तर क्लोज शेव म्हणजे काय होते? थोड्याने वाचणे. आपण म्हणत नाही एखादा ॲक्सिडेंट झाला किंवा मग होत असला, एखादा जर माणूस तुमच्या गाडीच्या मधात आला तर काय म्हणतो? थोड्याने वाचला किंवा बालबाल बचावला. तर त्याचाच अर्थ या म्हणीचा तो आहे. त्याचा इंग्लिशमध्ये काय होईल? Narrow escape from the danger. आता नेक्स्ट जी फ्रेज आहे स्केप गोट्स. बघा आता गोट्स म्हणजे काय होते? बकरी, आणि स्केप म्हणजेच बळीचा बकरा बनणे. म्हणजे आपण एखादं काम करत असलो आणि आपली इच्छा नसतानाही आपण ते केलं किंवा मग आपल्यावर लादलं तर मग आपण तिथे काय म्हणू शकतो की आपल्याला बळीचा बकरा बनवलं. तर याचा अर्थ इंग्लिशमध्ये थोडा लंबा आहे, तर एक्झाममध्ये तुम्हाला येऊ शकते. बऱ्याच एक्झाममध्ये हे फ्रेज विचारलेली आहे म्हणून ही स्टार मार्क आहे. A person who is blame for the wrong doing, जे त्याने जर काही वाईट केलं असेल, रॉंग डुईंग, तर तो बळीचा बकरा बनतो, असाच त्याचा अर्थ आहे. त्यानंतरची जी फ्रेज आहे तर बघा आता, ॲट सिक्सेस अँड सेवन. आपण म्हणत नाही पंजे छक्के उडाले त्याचे, तर याचा अर्थ काय होते? परेशान होणार. त्याचा इंग्लिशमधला अर्थ जो आहे इन डिसऑर्डर ऑर कन्फ्युजन, कन्फ्युजनमध्ये पडणे. त्यानंतरची जी फ्रेज आहे to shed crocodile tears. Crocodile जो असते मगर, मगर काय करते पाण्यामध्ये, त्याची जर शिकार आली त्याच्याजवळ तर एकदम बिलकुल असा शांत, जसं काही तिथे कुठला तरी दगड आहे ठेवलेला असं आपल्याला जाणवते, पण तो ॲक्च्युली मगर असते. तुम्ही कधी समुद्रात गेला असाल किंवा मग कुठल्या नदीपात्रात गेला असाल तर तुम्हाला माहिती असेल. तर त्या म्हणीचा जो अर्थ आहे इंग्लिशमधल्या, दुःखाचे ढोंग करणे, म्हणजे एखाद्याला जर दुःख म्हणजे असं दाखवायचं असेल, त्याचं जे ढोंग करत आहे तो, तर त्याचा या म्हणीचा अर्थ तोच आहे. त्याचा जो इंग्लिशमधला अर्थ आहे टू प्रिटेंड ग्रीफ. यानंतरच्या ज्या काही फ्रेज आहेत त्या बघू आपण आता. हां, तर त्यानंतरच्या ज्या काही फ्रेजेस आहेत त्या बघा आता. To add fuel to fire, he phrase पण बऱ्याच वेळा एक्झाममध्ये आलेली आहे, स्टार मार्क करायसारखी आहे. आणि ही फ्रेज आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहे. बघा आता, आपण जर एखाद्यावर रागावलेलो असलो आणि त्या ठिकाणी जर दुसरा व्यक्ती आला आणि तो अजून त्या व्यक्तीबद्दल काहीतरी आपल्याला वाईट सांगत असला, म्हणजेच तो भडकवायचं जर काम करत असला आपल्याला, तर आपण काय म्हणतो, जाना बे आगीत तेल टाकू नको. याच म्हणीचा अर्थ जो आहे तो सेम आहे, आगीत तेल टाकणे म्हणजे एखादा व्यक्ती संतापेल असला तर त्याला अजून संतापवणे, म्हणजे हे झालं फ्यूल, फ्यूलमध्ये आगीमध्ये तेल टाकणे. त्याचा जो इंग्लिशमधला अर्थ आहे तो बघा, to worsen the matter, to incite. आता त्यानंतरची जी फ्रेज आहे it anyone's salt, कुणाचं तरी मीठ खाणे, म्हणजेच याचा अर्थ, या म्हणीचा अर्थ काय होऊ शकतो, आपण कोणाच्या घरी पाहुणे गेल्यानंतर त्यांच्या इथं जेवण करतो, बरोबर, म्हणजेच त्याचाच अर्थ इथे यांनी मिठासोबत लावलेला आहे. त्याचा इंग्लिशमधला जो अर्थ आहे तो टू बी एनिवन्स गेस्ट. त्यानंतरची जी म्हण आहे इन ब्लॅक अँड व्हाईट, ही पण म्हण स्टार मार्क करण्यासारखी आहे, अति महत्त्वाची आहे.
In black and white. Black and white म्हणजे याचा शब्दशः अर्थ घ्यायचा नाही आहे, याचा अर्थ असा आहे लिखित स्वरूपात. आता तुम्ही पत्रगित्र दिलं असेल एखाद्या ऑफिसमध्ये तर ते लिखित स्वरूपात द्यावं लागते. सुट्टी काढण्यासाठी अर्ज पण लिखित स्वरूपातच द्यावं लागते. इंग्लिशमधला त्याचा अर्थ काय आहे? In return. आता त्यानंतरची पण फ्रेज एकदम स्टार मार्क आहे, अंडर अ क्लाउड. म्हणजे एखाद्याला काही शंका असली, अंडर अ क्लाउड ढगाखाली, म्हणजे याचा अर्थ असा लावू शकतो आपण, एखादा व्यक्ती गोंधळलेला असेल किंवा मग त्याला जास्त शंका आल्या असतील तर त्याला शंकायुक्त असे म्हणतात, तर त्यालाच अंडर अ क्लाउड. त्याचा इंग्लिशमधला जो अर्थ आहे अंडर सस्पिशन. बघा आता ह्या ज्या फ्रेज आहेत या एक्झाममध्ये येऊ शकतात. आता त्यानंतरच्या काही फ्रेजेस आहेत बघा आता. Born with a silver spoon. Spoon म्हणजे काय होते? चम्मच. चांदीच्या चमच्यामध्ये जन्म झाला. चांदीचा चमचा कोण वापरते? राजे महाराजे लोक जे होऊन गेले ते चांदीचा चमचा वापरत होते. तर यावरून आपण असा तर्क काढू शकतो की याचा अर्थ काय होऊ शकतो की एखाद्या सुखी परिवारामध्ये किंवा अमीर परिवारामध्ये ज्या व्यक्तीचा जन्म झाला त्याकरिता ही फ्रेज वापरली जाते. महत्त्वाची फ्रेज आहे. त्याचा इंग्लिशमधला अर्थ जो आहे born in a rich family. त्यानंतरची जी फ्रेज आहे eat a humble pie. Humble request करणे म्हणजे एकदम आपण त्याला काय म्हणू शकतो, कळकळीची विनंती. तर येथे त्याचा अर्थ काय होतो, ईट अ हंबल पाय म्हणजेच माफी मागणे. त्याचा इंग्लिशमधला जो अर्थ आहे to say that you are sorry for the mistake committed by you. तुम्ही जे कमिट केली त्याकरिता सॉरी. Breakdown, breakdown, breakup हे जे शब्द आहेत म्हणजेच या काही शब्दानंतर जे प्रेपोजिशन लागतात याच्यासमोर त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचणी येतात. तर ते आपण एक स्पेशल पार्टमध्ये घ्यायचं का? तुमची इच्छा असेल, तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल. आता BREAK break, in, out, upon, on हे जे असे प्रेपोजिशन जे लागतात काही शब्दांनंतर तर याचे सर्व याचे अर्थ वेगवेगळे होतात.
आता इथेच तुम्ही बघू शकता ब्रेकडाऊनचा अर्थ काय झालेला आहे आणि ब्रेकअपचा अर्थ काय आहे. ब्रेकअपचा अर्थ आहे तुटणे आणि ब्रेकडाऊनचा अर्थ आहे रडणे. हे इंग्लिशमध्ये फार महत्त्वाचे आहे, कारण की प्रत्येक सेंटेन्समध्ये किंवा पॅरेग्राफमध्ये ब्रेकडाऊन जर आलं तर तुम्ही त्याचा अर्थ वेगळाच काढता, त्यामुळे त्या पॅसेजचा अर्थ जो आहे कॉम्प्रिहेन्शन सॉल्व करताना त्याचा आपल्याला व्यवस्थित अर्थ समजत नाही. तर तुमची इच्छा असेल, तुमची रिक्वायरमेंट असेल तर आपण ही एक्झाम झाल्यानंतर स्पेशल यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवू. त्याचा इंग्लिशमधला अर्थ आहे वीप बिटरली. त्यानंतरची जी फ्रेज आहे स्ट्रेन एव्हरी नर्व्स. स्ट्रेन म्हणजे ताणणे, एव्हरी नर्व म्हणजे ज्या शिरा आहेत त्या ताणले, म्हणजेच काय होते त्याचा अर्थ खून पसिना एक करणे. जे आहे आपण काम करताना पुरे मेहनतीनं काम करतो तर त्याकरता ही फ्रेज वापरली जाते. त्याचा इंग्लिशमधला जो अर्थ आहे मेक ऑल एफर्ट्स, पूर्ण प्रयत्न करणे, जेवढेही आपल्याजवळ असेल ऊर्जा तेवढ्या ऊर्जेने प्रयत्न करणे. ट्राय ऑल ट्रिक्स हे याचे अर्थ झाले. तर हे तुम्ही नोट करू शकता. यानंतर ज्या काही फ्रेजेस आहेत त्या बघू आता. बघा तर आता आपली ही नेक्स्ट फ्रेज जी आहे वाईल्ड गुस चेस. याचा अर्थ काय होतो? निरर्थक प्रयास. म्हणजे आपण एखादी गोष्ट जर केली त्यातून आपल्याला काहीच मिळालं नाही, काही साध्य झालं नाही, तर तो प्रयास कसा असतो? निरर्थक होतो. त्याचा जो इंग्लिशमधला जो अर्थ आहे तो बघा आता, a foolish and useless enterprise. त्यानंतरची जी फ्रेज आहे रीड बिटवीन the line, he star mark करून ठेवायची फ्रेज महत्त्वाची आहे. रीड बिटवीन the lines, दोन लाईनींमधलं काहीतरी वाचणे, रीड करणे म्हणजे जो लपलेला अर्थ आहे दोन लाईनीमधला. आता इथे काही कोडिंग दिलं मी तुम्हाला, तर तो जो अर्थ जर तुम्हाला समजला तर त्यालाच करता आपल्याला हे फ्रेज वापरायची असते. रीड बिटवीन the line, लपलेला अर्थ समजणे किंवा शोधणे. त्याचा इंग्लिशमधला अर्थ काय होईल? To understand the inner meaning. त्यानंतरची जी फ्रेज आहे around the clock. Around the clock, क्लॉकच्या आजूबाजूचं म्हणजेच काय असते? दिवस आणि रात्र. हे 12 घंटे, हे 12 घंटे. त्याचा अर्थ काय होतो? दिवस आणि रात्र, day and night, around the clock. त्यानंतरची जी फ्रेज आहे टू गॅदर रोजेस ओनली.
आता रोजेसची जी कन्सेप्ट आहे ती बघा आता, म्हणजेच फक्त गुलाबाचे फुलं जमा करणे याचा अर्थ असा होतो. या फ्रेजचं जे म्हणणं आहे ते काय आहे, जीवनातील सुखाला शोधणे. रोजेस काय आहे, एकदम मऊ आणि ते सुखाचं प्रतीक आहे गुलाबाचं फूल जे आहे. म्हणून टू गॅदर रोजेस ओनली, फक्त गुलाबाचे फुलं जमा करणे म्हणजे याचा काय अर्थ होऊ शकतो की जीवनातील सुख शोधणे फक्त. त्याचा इंग्लिशमधला जो अर्थ आहे to seek all enjoyments of life. ह्या झाल्या फ्रेजेस. त्यानंतरच्या काही फ्रेजेस बघू आता. हां, तर त्यानंतरच्या ज्या फ्रेजेस आहेत त्या बघा आता. मेडेन स्पीच, ही पण फ्रेज जी आहे ती स्टार मार्क करण्यासारखी आहे, बरेच वेळा रिपीट झालेली आहे. मेडेन स्पीच म्हणजे पहिलं भाषण. तुम्ही पण पहिलं भाषण दिलं असेल एखाद्या वेळेस तर घाबरले असाल, तर पहिलं भाषण, मेडेन स्पीच म्हणजे फर्स्ट स्पीच. त्यानंतरची जी फ्रेज आहे नल अँड व्हॉइड. आता ही फ्रेज शक्यतो लॉ करणारे जे स्टुडंट आहेत त्यांना माहिती असेल. नल अँड व्हॉइड कुठे यूज करतात? नल अँड व्हॉइड ॲग्रीमेंट म्हणजे जो करार असतो तो अमान्य असतो दोन्ही पार्ट्यांना, त्यावेळेस ही फ्रेज वापरतात. त्याचा अर्थच अमान्य होतो. त्याचा इंग्लिशमधला अर्थ आहे not binding, दोघांमध्ये जे बाइंडिंग नसणे. त्यानंतरची जी फ्रेज आहे मेंड your ways, तुमचा जो रस्ता आहे त्याला कुठेतरी वळवा म्हणजे सुधारणा करा. आता तुमच्याही अभ्यासामध्ये कशा सुधारणा करायच्या आहेत त्या मी सांगणारच आहे समोर समोर. आता आपले जे काही बाकी दिवस राहिलेले आहे. त्याचा अर्थ काय होतो, इम्प्रूव्ह वन्स बिहेवियर. त्यानंतरची जी फ्रेज आहे प्रोज अँड कॉन्स. आता तुम्ही एखादी वस्तू जर घेतली असेल तर त्याचे तुम्हाला प्रोज आणि कॉन्स हे दोन्ही माहिती पाहिजेत. फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत. एखादा मोबाईल घेतला तर त्यामध्ये काय चांगलं आहे काय खराब आहे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी आपण ही फ्रेज वापरतो, बऱ्याच वेळा तुम्हाला वाचनामध्ये पण येते ही फ्रेज, फायदा आणि नुकसान. त्याचा इंग्लिशमधला अर्थ आहे ॲडव्हान्टेजेस अँड डिसॲडव्हान्टेजेस. असे आहे आपल्या आता पूर्ण फ्रेजेस आपण घेत आहे. आता काही फ्रेजेस राहिलेल्या आहेत त्या बघू आपण. बघा तर त्यानंतरच्या ज्या काही फ्रेजेस आहेत महत्त्वाच्या, ऑल मून शाईन.
जे मून असतात ते चमकतात, म्हणजेच सर्व जे चंद्र आहे ते चमकतात असा त्याचा अर्थ होतो. पण शब्दशः अर्थ त्याचा म्हणीचा काय आहे? सत्यापासून दूर. आपल्याला तो चंद्र जो आहे तो चमकत आहे, तो दिसत आहे, पण तिथे गेल्यानंतर नेमकं काय आहे, कशामुळे चमकतो तो, हे माहिती नाही आपल्याला. म्हणून आपण त्याचा अर्थ जो आहे सत्यापासून दूर याच्यासोबत आपण त्याला कम्पेअर केलं. त्याचा इंग्लिशमधला जो अर्थ आहे फार फ्रॉम रियालिटी, सत्यता असणे, त्याच्यात दूर असणे खूप. त्यानंतरची जी फ्रेज आहे फेअर वेदर फ्रेंड्स, जे चांगल्या वेदर म्हणजेच हवामान, फेअर म्हणजे चांगलं, चांगल्या हवामानामध्ये आपले मित्र आपल्यासोबत असणे म्हणजेच त्याचा अर्थ काय होऊ शकतो की एखादी चांगली सिच्युएशन असली किंवा मग आपल्याला कुठल्या तरी गोष्टीचं सुख झालं असेल किंवा मग तुम्हाला नोकरी लागलेली असेल किंवा मग कुठलंही लॉटरी लागलेली असेल, त्यावेळेस जे मित्र आपल्यासोबत येतात, आपल्यासोबत असतात, तो पैसा खर्च करेपर्यंत तेथे आपण ही फ्रेज वापरू शकतो, फेअर वेदर फ्रेंड्स. सुखामध्ये फक्त साथ देणे, दुःखामध्ये नाही. पण तुम्ही असं करू नका, आपापल्या मित्रांना सर्वांना सुखामध्ये पण साथ द्या आणि दुःखामध्ये पण साथ द्या. त्यानंतरची त्याचा इंग्लिशमधला जो अर्थ आहे support only when easy convenient. त्यानंतरची जी फ्रेज आहे to bury the hatchet, भांडण मिटवणे असा त्याचा अर्थ होतो. त्याचा इंग्लिशमधला अर्थ आहे टू मेक पीस, म्हणजे शांतता ठेवणे. त्यानंतरची जी फ्रेज आहे कॅच अ टार्टर, त्याचा अर्थ होतो शेराला सव्वाशेर भेटणे. म्हणजे एखादा जास्त हुशार असेल त्याला त्याच्यापेक्षा हुशार जर भेटला तर काय होतं, शेराला सव्वाशेर भेटणे. त्याचा अर्थ होतो इंग्लिशमध्ये to deal with a person who is more than one's match. यानंतर आता फक्त एकच फ्रेज राहिलेली आहे, ती मी तुम्हाला सांगतो कुठली राहिलेली आहे.
त्यानंतरची जी एक फ्रेज राहिलेली होती तीही बघा आता, कॅपिटल पनिशमेंट. कॅपिटल पनिशमेंट हा शब्द तुम्ही पेपरामध्ये वाचला असेल. कुठल्या तरी एखाद्या गुन्हेगाराला कॅपिटल पनिशमेंट होते, म्हणजेच मृत्यूदंड किंवा जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा आपण त्याला म्हणू शकतो. त्याचा अर्थ होतो इंग्लिशमधला डेथ सेंटेन्स. ही फ्रेज येऊ शकते एक्झाममध्ये, फार महत्त्वाची आहे. आतापर्यंत आपण जेवढ्याही फ्रेजेस बघितल्या त्या सर्व महत्त्वाच्या आहेत आणि रिपीट झालेल्या आहेत आतापर्यंतच्या एक्झाममध्ये, त्याच्यामुळे ते तुम्ही परत परत बघा. एक्झामला जाण्या अगोदर परत एकदा व्हिडिओ तो आपला त्या दिवसचा 15 फ्रेजेसचा आणि हा आजचा ह्या अशा मिळून 50 फ्रेजेस ज्या आहेत त्या तुमच्या मी कंप्लीट केलेल्या आहेत, ज्या most important आहेत, या तुम्ही नोट करून घ्या. एकतर मग तुमच्याकडे याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. चला तर आपल्याला जे मराठीचं सेशन आहे सर्वात महत्त्वाचं 40 मार्कांचं तुमचं, हे एका व्हिडिओमध्ये पूर्ण कव्हर केलेलं आहे मी. तो व्हिडिओ तुम्हाला आज संध्याकाळीपर्यंत एक तर मग उद्या सकाळपर्यंत मिळून जाईल. ज्यांची ही एक्झाम 28 तारखेपर्यंत आहे, म्हणजेच 28 तारखेला आहे, त्यांच्याकरिता तो फार उपयोगी पडू शकतो. तर तो अपलोड होईलच. त्यानंतर आपल्याला मॅथचं पण लेक्चर घ्यायचं आहे आणि त्या मराठी लेक्चरचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्यामध्ये पूर्ण मराठीचा जो सिलेबस आहे तो थोडक्यात कसे प्रश्न येतील, कोणत्या टॉपिकवर कसा प्रश्न राहील हे त्यामध्ये कव्हर केलेलं आहे. तर लवकरच मी तो अपलोड करेल. त्यासारखाच इंग्लिशचा बनवायचा आहे का हे तुम्हाला मला विचारायचं आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये पण असाच 2-3 तासाचा एक लंबा व्हिडिओ पूर्ण बनवायचा आहे का, ज्यामध्ये पूर्ण इंग्लिशमधले रूल्स प्रत्येक टॉपिक परत प्रत्येक टॉपिकमधून एक एक दोन दोन क्वेश्चन जर घेतले आपण तर प्रत्येक टॉपिकचे तुम्हाला रूल्स आणि थोडे थोडे त्याचं हे पण समजून स्ट्रक्चर की कसं सोडवायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर अवश्य लाईक करा आणि तुमचा जो अभ्यास चालू आहे तो कसा चालला आहे ते पण मला सांगा आणि आणखी अभ्यासाला गती आणा. आता 2च दिवस राहिले आहेत, 2 दिवसांमध्ये भरपूर काही होऊ शकते. 12 आणि 12 24 घंटे, 24 घंट्यामध्ये एक रिव्हिजन आणि परत एकदा त्याचं वाचन होऊ शकते. तर चला तर भेटूया समोरच्या पार्टमध्ये.